नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर आज निक्की तांबोळीचा देखील चांगलाच माज उतरवला आहे. रितेशने निक्कीला मराठी संस्कृतीची पुन्हा एकदा जाणीव करून दिली आहे. कारण मित्रांनो, या आठवड्यामध्ये वैभव आणि निक्कीमध्ये जोरात वाद झाला होता. इरिनामुळे हा वाद झाला होता. निक्की इरिनाला उद्देशून रागाने म्हणाली होती की बरं झालं झाली नॉमिनेट, ही एलिमिनेट पण झाली पाहिजे. तेव्हा वैभव हा निक्कीवरती भडकला होता आणि त्या दोघांमध्ये मोठा वाद झाला होता. तेव्हा रागात येऊन निक्की टेबलवर असणारी काही ताटं आणि चमच्यांना लात मारत उडवते आणि यावरूनच रितेश भाऊने निक्कीला आता चांगलं सुनावलं आहे. आपण काम करतो कारण पैसे मिळून दोन वेळचे अन्न ताटात घेऊ शकू. जेवणाआधी वदनी कवळ म्हणणारी संस्कृती आपली, जेवणानंतर ताटाला नमस्कार करणारी मराठी माणसं आपण. मर्यादा सोडून मोठ्यांचा अपमान सरासर होतच आहे, पण आता रागात अन्न ज्या ताटात घेतो त्यालाही लाताडतायत, इतका माज आलाय का तुम्हाला, असे म्हणत रितेश सर निक्कीला चांगलंच खडेबोल सुनावतात. ज्यानंतर निक्की तांबोळीचा चेहरा देखील पाहण्यासारखा होतो.